बेडरूम तर खूपच छान बनवलेलं आहे. बघितलं का मंडळी तुम्ही? AC पण फिट केलेली आहे. चला तर मग आपण पुढं टेरेसवरती जाऊ.
हे घर पुण्यामध्ये विकायला आलेले आहे. या घराला 60 ते 65 हजार रुपये रेंट येतो, म्हणजेच भाडं येतं. तर एवढं भाडं कसं काय? कारण की कल्याणीनगर फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे, विमाननगर 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि मेन म्हणजे तर हा घर एअरपोर्ट रोडवरती आहे. तर पुणे स्टेशनपासून फक्त आणि फक्त 5 किलोमीटर पाठीमागं आहे आणि या घराचा मालकाचा नंबर दिसतो आणि व्हिडिओ आतमधला आहे, तर त्याच्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघायची गरज पडणार तुम्हाला. तर व्हिडिओ नक्की पहा.
बेडरूम तर खूपच छान बनवलेलं आहे. बघितलं का मंडळी तुम्ही? मोठा आहे आणि AC पण फिट केलेली आहे. चला तर मग आपण पुढं टेरेसवरती जाऊया. आता मी तुम्हाला टेरेस दाखवणार आहे, बट त्याला रूम अटॅच आहे. तर पुढं बघा, हे जिना आहे, मीन्स सीडीवरती. एकूण 4 मजल्याची ही बिल्डिंग आहे. हा दरवाजा आहे मेन आणि हे इथं गॅलरी आहे. इथं पण तुम्ही कपडे वाळू शकता. बघा टेरेस, हा मेन टेरेसवरती आले आपण. तर तुम्ही पूर्णपणे दृश्य बघू शकता टेरेसवरती आल्यावरती. वरती पाण्याचे टाके आहेत 3. पाण्याची भरपूर सुविधा आहे. सकाळी 6 ते 12:30 12:45 पर्यंत पाणी असतं इथं. पाणीचं काही कनेक्ट, लाईट बिल वगैरे याचं काहीच टेन्शन नसेल तुम्हाला. खालून बघा व्ह्यू कसं येतो. तर आपण टेरेस विथ अटॅच बेडरूम जे आहे तर ते बघूयात. बघा मंडळी, पूर्ण सोयी सुविधा केलेली आहे मालकाने. ही मेन खिडकी आहे, पाहू शकता तुम्ही विंडो. टाईल्स तर बघा तुम्ही किती छान लावलेत. चला तर आपण परत जाऊया खाली.
वरून खाली आल्यावर तुम्हाला असं दृश्य दिसेल. बघा, ही मोठी विंडो आहे. आपण आलेलो आहोत दुसऱ्या मजलीवरती. पहिला मजला पाहिला होता ते आपला ऑफिस होता. इथं पण जसं मी सांगितलं तुम्हाला वरती किचनसाठी सेट वगैरे तयार केले, तसं पण सेम इथंच आहे. फुल्ली रेडी पोझिशनवरती हे घर आहे विथ फर्निचर. तर हे जिना आहे खालचा, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आपलं खाली ऑफिस आहे. एकूण 2 ऑफिस आहेत आपले. तर हे मीटरचं कनेक्शन पाहू शकता तुम्ही. एकूण 2 मीटरचे कनेक्शन लावलेले आहेत. लाईट बिलचं काहीच टेन्शन नाही तुम्हाला. बघा हे पाटी, हे पूर्ण आहे बिल्डिंग, तुम्ही आता पाहू शकता. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करा आणि कुणाला घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या नंबरवरती संपर्क साधू शकता.